भेट मुख्यमंत्र्यांची. शहरात नुकतेच राष्ट्रीय कबड्डी सामन्याचा बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला, ज्यात राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस व इतर मंत्रिमंडळाचे सदस्य तसेच सिनेस्टार यांनी हजेरी लावली होती. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत शहराचे सौंदर्यकरण वाढवण्यासाठी मार्गावरील अतिक्रमण काढण्यात आली होती. मात्र शहरातील काही ठिकाणचे अतिक्रमण जसेच्या तसेच होते आणि जिथले अतिक्रमणे काढण्यात आली होती ती आता परत अतिक्रमणे सुरू झाली आहेत. ज्या प्रकारे अतिक्रमणे वाढत दिसत आहे त्यानुसार सदरची अतिक्रमण कारवाई केवळ मुख्यमंत्र्यांसमोर दिखावा तर नव्हता ना, की ही अवैध अतिक्रमणे साटुलोट्यासह कुणाच्या आशीर्वादाने सुरू आहे, हा प्रश्न सर्वसामान्यांना पडत आहे. तर झालेल्या कारवाईनंतर वाढते अतिक्रमणे बघता प्रशासनाचे भय समाप्त झाले आहे की प्रशासन परत कारवाई करून आपले कर्तव्य कायम ठेवणार, हे आता बघण्यासारखं आहे. पलाश उमाटे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.